नमस्कार आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हा प्रशासन जिल्हा प्रशासनातर्फे महसूल पोलीस यांचे अधिकारी तसेच आपले एच पी सी एल बी पी सी एल आणि आय ओ सी एलचे डेपो मॅनेजर्स तसेच त्यांचे तिन्ही कंपन्यांचे म्हणून जे समन्वयक असतात ते ट्रान्सपोर्टर्स आणि इतर सेल्स मॅनेजर्स या सर्वांची आम्ही संयुक्त बैठक घेतली यामध्ये सगळ्यात पहिला विषय होता की स्टॉक टेकिंग तर यामध्ये आम्ही तहसीलदार आणि एस ओनकडून देखील स्टॉक घेतला होता आणि कंपनीजकडून पण स्टॉक घेतला होता त्यानुसार आम आमच्याकडे आय ओ सी एलचा जवळपास सा साडेतीन दिवस पुरेल इतका साठा बी पी सी एलचा दोन दिवस पुरेल इतका साठा एच पी सी एलचा अडीच दिवस पु पुरेल इतका साठा त्यांच्या आउटलेट्सवरती आहे आणि हा त्यांच्या रेग्युलर कन्झ्यम्शन्सनुसारचा डेटा आहे त्यानंतर जे ट्रान्सपोर्टर्सना जे प्रॉब्लेम्स होत आहेत सध्या ड्रायव्हर्सनी पुर पुकारलेल्या संपामुळे तर काल आम्ही तिन्ही ठिकाणचे ऑपरेशन्स रिझ्यूम केले होते आणि जर त्यांना काही प्रॉब्लेम्स आला तर आम्ही पोलिसांचं बंदोबस्त पण देण्याची तयारी दर्शवलेली हो आहे प्रत्येक डेकोला दोन पोलीस तैनात करण्याचे देखील आदेश केलेले आहेत प्रकारे काही विरोध झाला तर आम्ही त्यासाठी पुढच्या स्टेप्स स्टे घेण्यासाठी देखील तयार आहोत तसंच डेपो मॅनेजर ट्रान्सपोर्टर्स आणि जे आपले डीलर्स आहेत त्यांच्यामध्ये कॉर्डिनेशन राहावं यांच्याकडे माहितीचा समन्वय असावा यासाठी देखील आमचं लक्ष आहे आम्ही देखील दररोज माहिती घेत आहोत त्यानंतर विषय असा आहे की सर्व स प्रांत आणि तहसीलदार यांचे आम्ही टीम्स करून महसूल आणि पोलीसच्या संयुक्त टीम्स करून आम्ही सर्व पेट्रोल पंप्सवरती देखील एक चेकिंग करणार आहे की स्टॉक आहे की नाही हा जो स्टॉक आहे हा त्यांचा डेली कन्झम्शननुसारचा स्टॉक आहे लोकांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवून एकदम गर्दी करू नये एकदम गर्दी केल्यामुळे तिथे पानिक सिच्युएशन तयार होते तशा प्रकारचा अनुभव काल सांगली शहरामध्ये आपल्याला आलेला आहे तर अशा प्रकारे लोकांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये आज आमच्यासोबत पेट्रोल आणि डिझेलचे असोसिएश असोसिएशनचे पण प्र प्रतिनिधी होते त्यांना देखील आम्हाला तशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे की कुठल्याही प्रकारचे ऑपरेशन्स जे आहेत पेट्रोल आणि डिझेलचे ते जिल्ह्यामध्ये हट जिल्ह्यामध्ये सफर होणार नाही या पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे तसेच जिल्ह्यामध्ये काही खाजगी पेट्रोल पंप आहेत जसं की रिलायन्स एस आर यांचे सप्लाय चेन ही वेगळी आहे तर काही त्यांचे पंप्स ड्राय झालेल्याचं थोडंसं रिपोर्टिंग आम्हाला आलेलं आहे परंतु ते आम्ही व्हेरीफाय करतो कारण त्यांचा सप्लाय हा मुंबईवरून होतो मुंबईचे ऑपरेशन्स काही त्यांचे सफर झालेले आहेत तिथे त्यामुळे कदाचित तो इम्पॅक्ट पडलेला असं त्यांचा आम्ही डिटेल रिपोर्ट घेतला आहे परंतु आपले जिल्ह्यातील जवळपास नव्वद टक्के ऑपरेशन्स हे या तिन्ही कंपनीजवरती अवलंबून आहेत आणि या तिन्ही कंपनीज देखील जे जी जी वाहतूक आहे टँकर्स पा टँकर्सद्वारे आउटलेट्सना पुरवण्याची तर ती व्यवस्थित सुरळीत कालपासून चालू आहे त्यामुळे कुणीही पॅनिक होऊ नये असं मी जिल्हा प्रशासनातर्फे आवाहन करते तसेच जर काही भविष्यात म्हणजे नजिकच्या भविष्यात जर काही संप होणार असेल तर त्यासाठी एक ॲडव्हान्स स्टॉक होल्डिंग देखील करण्यात यावं असं आम्ही पंपधारकांना देखील आम्ही असं आवाहन केलं की के तुम्ही ॲडव्हान्स स्टॉक होल्डिंग करा जर चार किंवा पाच तारखेला जर संप झालाच आणि नेशन वाईड काही हॅम्पर है झालं तर त्यासाठी आम्ही तसे देखील निर्देश दिले तसेच आम्ही कंपन्यांना हे देखील निर्देश दिलेले आहेत की जे प्रायोरिटी तुम्ही सांगली जिल्ह्याला द्यावी आणि जर तुम्हाला ट्रान्झिटमध्ये आसपासच्या जिल्ह्यांमध्ये जर काही प्रॉब्लेम होत असेल तर ते त्या ते त्यासाठी देखील आम्ही प्रशासन म्हणून सर्व जिल्ह्यांशी बातचीत करू आणि त्याच्या त्यानुसार त्यांना देखील प्रोटेक्शन देऊ असं देखील आम्ही ट्रान्सपोर्टर्सना आम्ही आश्वस्त केलेलं आहे माझं जिल्हा प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना आवाहन ना आहे की त्यांनी आश्वास कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये कारण आम्ही सर्व प्रकारचा स्टॉक चेक केलेला आहे आणि सफिशियंट म्हणजे पुरेसा साठा पेट्रोल डिझेलच्या जिल्ह्यामध्ये आहे आणि पूर्ण ऑपरेशन्स स्मूथपणे चालावेत यासाठी आम्ही कंपन्यांशी आणि सर्व भागधारकांशी आम्ही समन्वय ठेवून आहोत दुसरा विषय जो काही ठिकाणी जर वाहन चालक जर विरोध करत असतील ट्रान्सपोर्टरशी तर त्यांच्यावर देखील कडक कारवाईचे आम्ही निर्देश तशा पद्धतीने दिलेले आहेत